A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. कावड यात्रेत शिवभक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, आमदार संतोष बांगर यांचे आवाहन. शिवसेना जिल्हाप्रमुख तथा आमदार संतोष बांगर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 25 जुलै रोजी हिंगोली शहरातील महावीर भवन येथे महादेव भक्तासह शिवसैनिक व नागरिकांची कावड यात्रा निमित्त आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे व कावड यात्रेचे प्रमुख आमदार संतोष बांगर म्हणाले, मागील 1916पासून ही कळमनुरी येथील चिंचाळेश्वर महादेव मंदिरापासून कावड यात्रा काढली जाते. ही कावड यात्रा हिंदू धर्म जोपासण्यासाठी 4 ऑगस्ट रोजी च्या कावड यात्रेत शिवसैनिक व शिवप्रेमींनी हजारोच्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख तथा आमदार संतोष बांगर यांनी केले. या कावड यात्रेला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित राहणार असल्याचेही आमदार संतोष बांगर यांनी यावेळी सांगितले. हिंगोलीची कावड यात्रा जिल्ह्यातील भूषण आहे. या कावड यात्रेला गालबोट लागले नाही पाहिजे, असे शिवप्रेमींना सांगितले. शिवप्रेमीसाठी 2 लाख बिसलेरी पाणी बॉटलची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच ठिकठिकाणी फराळाची व्यवस्था करण्यात आली आहे. शिस्तबद्ध पद्धतीने कावड यात्रा काढायची आहे. शिस्तीचे पालन सर्वांनी केले पाहिजे. तसेच आरोग्य पथक, आरोग्यसेवा सुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहे. शिवभक्तांना 50,000 टी शर्टचे वाटप शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व्यायामशाळा वंजारवाडा येथून करण्यात येणार आहेत. तसेच यावर्षीसुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कावड यात्रेसाठी खटकाळी बायपास येथून पैदल यात्रेत सहभागी होणार आहेत. गांधी चौकात शिवप्रेमी व शिवसैनिकांना मार्गदर्शन करणार आहे. यावेळी बैठकीत आमदार संतोष बांगर, सहसंपर्क प्रमुख राजेंद्र शिकरे, नगर परिषद सभापती श्रीराम बांगर, युवा सेना जिल्हा प्रमुख राम कदम, वसमत तालुका प्रमुख राजू चापके, औंढा तालुका प्रमुख साहेबराव देशमुख, सेनगाव तालुका प्रमुख अमोल खिल्लारी, महिला आघाडी जिल्हा प्रमुख रेखाताई देवकते, डॉक्टर मारुती क्यातमवार, शिवसेना जिल्हा संघटक संतोष राठोड, शिवसेना नेते संजय बोंडारे, कळमनुरी तालुका प्रमुख धनंजय पाटील दातीकर, शिवसेना नेते अभय पाटील सावंत, शिवसेना जिल्हा प्रसिद्धी महेंद्र पुरी, औंढा नागनाथ येथील माजी सभापती अनिल देशमुख, नगरसेवक राहुल दंतवार यांच्यासह शिवसेना जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.